बाळूमामा मंदिर आरडगाव या ठिकाणी घेतलेला भाविक भक्ताचा अनुभव. माऊली, तुमचं नाव सांगा.
बजरंग अर्जुन गोवेकर, राहणार कोरेगाव.
बजरंग अर्जुन गोवेकर, राहणार गाव कोरेगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
जिल्हा
तर या भाविक भक्ताचा आलेला अनुभव तुमच्या समोर या ठिकाणी सादर करत आहे. सांगा, आपल्याला काय अनुभव आला?
मामांनी इथून गेल्यानंतर जी एखादं काम जर सांगितलं ते पूर्ण होतं जास्तूर.
बर, तर तुम्हाला महत्वाचा काय अनुभव आला ते सांगा. अनुभव सांगा, काय आला तर गाडी.
एखादं मनात काम धरलं तर ती घरी जास्तूर पूर्ण होतं मामांच्या इथं.
बर, ते पण तुम्हाला काय अनुभव आला ते सांगा ना.
एखादा दुसरं काय अनुभव?
एखादा दुसरा काय अनुभव आला? बाबा मंदिरावर आला होता आणि मंदिरावर आला.
कुठल्याही व्यवसाय आहेत ह्याच्यात, म्हणजे कसं जी व्यवसाय असो, व्यवसायात बाबा आपण सांगून गेलो, तो व्यवसाय जसा मामांची वाट धरल्यापासून एक नंबर व्यवसाय चाललाय. व्यापार, गायांचा व्यवसाय आहे.
हा, गायांचा व्यवसाय.
एक नंबर व्यवसाय चाललाय मामांपासनं, जशी मामांची वाट धरल्यापासून.
म्हणजे यांचा बघा गायांचा व्यवसाय आहे. बाळूमामा मंदिरावर या ठिकाणी बोलल्यानंतर गायांचा व्यवसाय त्यांचा सुरळीत चाललेला आहे. अजून काय अनुभव आलाय? बस.
हेच आपलं.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा.
किती?